डीप मधून मृत्यूचा प्रचार जास्त केला नाही, जिवंत होण्याचा प्रचार केला. आज जर आपल्याला मृत्यूचा प्रचार केला तर, जर डॉक्टरना सांगितलं आता तू 3 दिवसाची आहे, याच्या 3च महिन्याची आहे, याच्या 3च वर्षाची आहे, मृत्यूचा जर प्रचार डॉक्टरने केला तर आपलं खाणं, आपलं पिणं, आता तुमचा आजार लय वाढत चाललाय, तुमचा थायरॉइड लय वाढत चाललाय, तुमची गाठ आता मोठी होत चालली आहे, म्हणलं की आपलं संपलं. हालेलुया. मृत्यूचा जर प्रचार केला तर, डॉक्टरनं फक्त सांगितलं तर आपल्याला घाम सुटतो, सुटतो का नाही? पण येशूनं जास्त प्रचार केला नाही, कारण येशू मरणासाठीच आला होता. मत्तयच्या पहिल्या अध्याय 21 मध्ये बघतो की प्रभू येशूचा जन्म कशासाठी झालेला आहे? सर्व मानव जातीचे पाप स्वतःवर घेण्यासाठी. आता तुम्ही म्हणता तुमचे पाप येशूवर घालायचे, म्हणा आमचे पाप येशूवर घालायचे. आपला श्राप, आपलं पाप, आपला रोग, आपली बिमारी मत्तय 8:17 मध्ये दिलेला येशूनं वाहिलेली आहे. आता तुम्ही म्हणताल मला तर ह्याच्यातून बरं व्हायचं, मला ह्या थायरॉइड पासून बरं व्हायचे, मला थायरॉइड पासून बरं व्हायचे, मला ह्या प्रॉब्लेम पासून बरं व्हायचे, मला त्या प्रॉब्लेम पासून बरं व्हायचे. अरे बरं व्हायचे, पण ह्याच्यासाठी देवाणघेवाण करावं लागल. तुमचा पापी स्वभाव आहे, तुमचं पाप ईश्वर लादलं पाहिजे. यशया 53 मध्ये दिलेला आहे. काय दिलेलं आहे? तुमचं पाप, तुमचं पाप करायची.